नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे सारंगला इथे खूप छान आणि गोड गैरसमज झालेला आहे. तर सारंग, ऐश्वर्या असं काय करताय, गोड बातमी आहे ना, आणि ही गोड बातमी मला खरंच खूप सुख देत आहे असं म्हणाल्यानंतर इथे लगेच सुमित्रा येते आणि म्हणते खरंच गोड बातमी आहे, अरे वा, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे असं म्हणत सुमित्रा रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते वा वा छान बातमी दिलीस. आणि लगेच इथे सुमित्राच्या सारंग पाया पडतो आणि म्हणतो ऐश्वर्या तुम्ही वाकू नका. आता ऐश्वर्याला मात्र खूपच कन्फ्यूज झाले आणि ती त्या सारंग आणि सुमित्रा ह्या दोघांना समजवण्याचा प्रयत्न करते की मी प्रेग्नेंट नाही आहे. तर तेवढ्यात बाहेरून आजी येते आणि आजी पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते. सारंग आणि आजी हे दोघी खूप मजा आणि मस्ती करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजी म्हणते माझी गुंडीला मी पेढे देणार आहे आणि माझ्या गुंडीला मी पेढा चारणार आहे. तर ऐश्वर्या तो पेढा घेते आणि म्हणते मी हा पेढा पुन्हा खाते, मला आता खायचं नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते अगं ऐश्वर्या असं काय करतेस, तू तर आई होणार आहेस ना. आजी खूप खुश होऊन म्हणते मला हे माझ्या गुड्ड्यानं सांगितलेलं आहे. आणि सारंग ऐश्वर्याला म्हणतो ऐश्वर्या मला राहवलं नाही त्यामुळे मी आजीला सांगून टाकलं. तर ऐश्वर्या म्हणते तुम्हाला कळत कसं नाही, काहीही गैरसमज कसा करून घेता, मी प्रेग्नेंट वगैरे काही नाही. आता हे ऐकल्यानंतर त्याचा चेहरा मात्र खूपच पडलेला आहे आणि ऐश्वर्या स्पष्ट सांगते की मी प्रेग्नेंट नाही. तर इथे खूप छान आणि गोड गैरसमज झाला होता. सारंग आणि आजी दोघेही बाहेर जातात. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते असं काही असेल तर मला सांग बरं का, लपवू नकोस माझ्यापासून. आता ऐश्वर्याचा हा खरा प्लॅन.